माझं बाळ मला सांगते की मम्मी खूप सारे चॉकलेट खा.
हा काय?
बघा. आणि आणखीन सांगते की गोड गोड पण खा. डॉक्टर तर बोलतात जास्त गोड खाऊ नको, पण बाळ बोलते तर थोडंफार खाल्लंच पाहिजे.
हे सेम मी माझ्या बेबी शॉवरच्या वेळेला पण असंच केलेलं.
आणि येस, ही आयडिया मला ॲक्च्युली अक्षुनीच दिली आणि मी तीच फॉलो करते.
बनवते. बाळाच्या मावशीचं आहे की नाही ते?
बाळाच्या मावशीचं पण आहे. येस येस, मावशीचं पण आहे.
अरे येस, मावशी मावशी इथे.
जीतू.
सांगा.
जीतू बाबा मी होणार आहे.
हा. हा. झालंय ना?
हा छोटा आहे, हा लागेल.
अजून एक दोन राहिले.
अजून घ्यायला लागेल त्या साईडला आधी.
अच्छा.
हे करायला पाहिजे.
परी, तू डान्स करणार बाळा?
थांब, मी जरा तिकडे जाऊ का?
ये.
परीने डान्स केला की आपला डान्स सगळा असा.
अभि फक्त ते एक राहिलं ना जरा, फक्त स्टँड नंतर करशील.
है ना, लोक परीला बघतील ना सर्व.
हो हो, हात पण.
तो पहिला बरोबर होता मोठा.
ढील दे, ढील दे दे रे भैया.
हा ना, तसंच फील होतंय. आणि इतके क्यूट क्यूट आहेत.
बाळाच्या मम्मीने मस्त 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 शॉपिंग केलेली आहे बाळासाठी.
असे सिम्पल म्हटलं, गरमी असणार आहे, गरमीच्या दिवसात जरा
बापरे सोंदी, बघ बघ किती प्लॅनिंग, वाच व्हायला, गरमीचा व्हायला म्हणून कॉटनचे कपडे.
म्हटलं तो पण कम्फर्टेबल असा.
हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की विहा आता दीदी होणार आहे. तर येस, पण ती गुड न्यूज इथून आहे, इथून आहे, त्याच्यासाठीच आम्ही लवकर आलेलो आहोत. तर दीदीचा आहे baby shower 14 तारखेला आणि ब्लॉग थोडे लेट येणार आहेत कारण लग्नाची सिरीज चालू आहे, त्याच्यामुळे ब्लॉग सर्व लेट येणार आहेत. आणि इथे काय काय प्रिपरेशन चालू आहे त्याच्यासाठी म्हटलं हा ब्लॉग मी सेपरेट बनवते आणि बेबी शॉवरचा तर नक्कीच मी ब्लॉग बनवणार आहे. तर त्याच्या आधी म्हटलं मस्त मस्त हे, कारण सर्वच्या सर्व हे घरी चालू आहे प्रिपरेशन. तर बरेच जण जर कोणी असतील ज्यांना बेबी शॉवर्स वगैरे काही आयडियाज मिळून जातील तर आम्ही कसं काय केलं आहे, तर त्याच्यासाठी मी हा ब्लॉग बनवते. तर तुम्ही देखील बघा काय काय आता दीदीने केलं आहे, मी सांगेल, दीदी पण मला सांगेल अजून काय असतील तिचे काही आयडियाज. तर स्टे ट्यून, तोपर्यंत मी व्हिडिओ कंटिन्यू करते.
की ना हे करायला लागलं मला.
व्हिडिओ स्टार्ट झाला पूजाडी.
सिरियसली आता एडिट करू शकते ना?
हो, मी लाईव्ह हे गेला पूजाडी, कारण दीदी माझी लाजते. मी तिला म्हटलं दीदी सांग काय करायचंय, तर ती बोलते नाही अक्षु मी कशी बोलू. म्हटलं काय नाही बोलायचं. तर हे सर्व जे डेकोरेशन आहे हे आम्हाला तिथे ठेवायचं होतं, त्याच्यासाठीच चालू आहे. आणि हे प्रिंटआउटबद्दल वगैरे काय जे काय आहे ते मम्मी पप्पाच सांगतील. बाळाचे काय काय तुम्ही केलंय सांगा मला जरा.
सो आम्ही विचार केला की तेवढा वेळ नव्हता ॲक्च्युली आमच्याकडे, की असं ॲक्च्युली आमची इच्छा होती की आम्ही काहीतरी स्वतः हाताने करावं, पण तेवढा वेळ नव्हता. तरी त्यातल्या त्यात आम्ही पिंटरेस्टवर आणि असंच गुगलवर वगैरे सर्च करून असे छान छान बाळांचे असे इमेज काढले. असं आई तू खूप खा, आज गोड गोड खूप खा, आज सगळे आले आहेत, माझी मज्जाच मज्जा, असे असे आम्ही विचार केला असे प्रिंट काढू आणि ॲक्च्युली कार्डबोर्डवर चिटकवणार होतो, पण त्याच्याऐवजी आहे ना घरात आहे ना खूप सारे बॉक्सेस होते काय ना काय आणलेले. सो ते बॉक्सेस आम्ही असे आता यूज करत आहोत कट करून. सो अशा प्रकारे आम्ही हे चिटकवलेले आहेत, पण बघताना असं थोडे प्लेन वाटतात. मग आम्ही एक आयडिया केली, ती आयडिया जरा दाखवते, ते दाखवा प्रिपेअर झालेलं.
हा,
सो गर्ल आणि बॉय नेहमी पिंक आणि ब्लूच असतं. सो आम्ही अशी आयडिया केली आहे की असे त्याला साईडने त्याला कवर करूया, सो ते दिसायला पण खूप छान दिसायला लागलं आणि असं क्यूट पण वाटतंय.
खूप छान दिसतंय.
सो आता हे बाबा आहेत होणारे, ज्यांना मी कामाला लावले की हे करा, सो हे करताय.
आणि बाबासोबत मामा देखील आहे. मामा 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 लाजू नको मामा. मामा कोणत्याच व्लॉग मध्ये येत नाही मामा, पण मी घेणार आहे बरोबर मामाला. अगं आज मी लग्नाचं व्लॉग एडिट करत होती, त्याला म्हटलं अण्णा तू एका पण ह्याच्यात नाही, एका पण. बोलतो मी झोपून गेलो, जेवून झालं आणि मी झोपून गेलो बोलतो. ए फक्त स्टार्टिंगला येतो, नंतर हायच नाही तो पूर्ण ह्याच्यामध्ये.
सो येस, अशा प्रकारे आम्ही छोटंफार प्रिपरेशन करत आहोत.
आपण तोपर्यंत दाखवूया काय काय मेसेजेस आहेत, तोपर्यंत आपण दाखवूया.
हां, ते दाखवा. हे जे नेहमीच आई आणि पप्पांना, मम्मी आणि पप्पांना खूप असं छान वाक्य वाटतं, हेच ते नवकी चाहूल इवलं पाऊल रुजलेला अंकुर आता फुलणार ग.
रुजलेला अंकुर आता.
हे आहे आई तू बाबा मी होणार ग, जे सगळ्यांचं फेवरेट आहे, जे मम्मी पप्पा बनणार आहेत ते. आणि हे कोण आहे, गोंडस राधा आहे की नटखट कान्हा आहे?
कमेंट करून तुम्ही पण सांगा आमच्या दीदीकडे बघून काय वाटतं, गोंडच राधा.
आणि हे असे की अरे वा, आज सगळे आले आहेत, माझे खूप लाड होणार आहेत. आणि माझं बाळ मला सांगते की मम्मी खूप सारे चॉकलेट खा, बघा.
हा काय?
<laughs> आणि आणखीन सांगते की गोड गोड पण खा. डॉक्टर तर बोलतात जास्त गोड खाऊ नको, पण बाळ बोलते तर थोडंफार खाल्लंच पाहिजे. <laughs> अशा प्रकारे it's a boy or it's a girl असे करून आम्ही छोटे छोटे प्रिंट काढलेले आहेत. बघू आता मेन आमचं डेकोरेशन करणारी जी लॉगर आहे तीच करणार आहे सगळं प्रिपरेशन. हे आता तिच्या हातात, हे करून तिच्या हातात.
हे नंतर आम्ही तिथे सर्व हॉलवरती गेल्यानंतर करणार आहे, तर त्याच्या आधीच
येस. आणि आणखीन एक मी दोन मेसेजेस असे लिहिलेले आहेत जे मी विचार करते की आत्ता नाही रिव्हील करायचे, ते ॲट the end जेव्हा ते ती दाखवेलच तुम्हाला. त्याच्यामध्ये मी दोघांसाठी असे छान छान मेसेज लिहिलेले आहेत, तुम्ही बघा.
मग हे आपण ह्या व्लॉगमध्ये की बेबी शॉवरच्या व्लॉगमध्ये?
बेबी शॉवरच्या व्लॉगमध्ये डायरेक्ट.
ओके, तोपर्यंत बेबी शॉवरच्या व्लॉगपर्यंत त्यांना वेट करावं लागेल.
येस येस, म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपल्याला खूप काही बोलायचं असतं पण बोलायला भेटत नाही.
हा,
सो तुम्ही बघा.
येस, बेबी शॉवरचा पण बघायला पाहिजेच व्लॉग.
त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ. येस येस,
तर हे आता जस्ट आमचं प्रिपरेशन चालू आहे, म्हटलं दाखवते हे तुम्हाला काय काय चालू आहे. हे सर्व घरातल्या घरात चालू आहे. आणि ह्याच्यानंतर खाऊ वगैरे पण आणलं आहे ना दीदी, ते पण सर्व आपल्याला करायचं आहे ना. आणि आई बाबा पण आणलं आहे ना, ते सर्व ठेवलं आहे ना.
मस्त मस्त, सगळं सगळं, आई बाबा काका मामा मावशी सगळं सगळं सगळं.
चालेल चालेल, जे काय असेल ते आपण दाखवूया ह्या व्लॉगमध्ये. आणि नंतर बेबी शॉवरचा व्लॉग देखील तुम्ही एन्जॉय करा. ह्या व्लॉगला देखील भरपूर प्रेम द्या आणि बेबी शॉवरचा देखील व्लॉगचं वेट करा. मी जेवढं जेवढं पॉसिबल होईल तेवढं पटापट व्हिडिओ अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
भालू नाही वापरतो.
अण्णा, अण्णा काय बोलतोस, कसं वाटतंय?
बोला. एकदम छान छान वाटतंय, गारगार वाटतंय.
गारगार वाटतंय, छालछाल वाटतंय. अण्णा, अण्णा तुला काय वाटतं, मुलगा आहे की मुलगी आहे?
जे हो चांगलं हो.
जे हो चांगलं हो. येस, जे हो चांगलं हो. येस, तर मी व्हिडिओ कंटिन्यू करते.
पण लगेच करायचं.
अण्णा काहीतरी बोलत होतास तू.
ह्याची पण खाली नाही खाली नको ना,
ते लावायचं ना?
अजिबात नाही काय, मी अशीच बडबड
हा,
गरज आहे.
करत असतो.
काय बडबड करत असतो सांग तरी. अरे ऑडियन्स ना फेस तरी दिसू दे ना मामाचा.
ते पूर्ण पिंक जे पूर्ण हे आहे ना त्याला असू दे, ह्याला नको, ह्याला एवढा बास आहे ना,
अरे सरांनी कधी फेस बघितला नाही तर ऑडियन्स काय बघणार आहे?
सरांनी का फेस बघितला नाही कधी तुझा?
ह्याला ह्याला
मस्तीच करत नव्हतो ना.
मस्तीच करत नव्हता.
एवढा बास आहे ना,
नाही लाव ना.
बघा किती बाळ, तू जेव्हा हे व्लॉग बघशील तेव्हा बघ
नको वरती लावायची गरज नाही, ते सांगते.
तिथे लाव नाही
मामा किती मेहनत घेतोय. हा दीदी, बाळाला मी सांगते बघ
येस.
एक बॉर्डर आहे.
मामा किती मेहनत घेतोय. एक एक एवढी छोटी छोटी <laughs> पिंक ब्ल्यू किती ह्याच्याने तो लावतोय.
महिना वर्षभर येत जा राहायला.
महिना वर्षभर येत जा राहायला बाळासाठी. हा, आधी हे ब्ल्यू लावून घेतलंस ना अण्णा, आणि नंतर मग पिंक.
येस,
इझी काम पडतंय ना ते
इझी काम पडतं.
सर्व. आधी त्याने असं ब्ल्यू लावून घेतलंय साईडने कॉर्नर्सला, आणि आता हे छोटे छोटे कट केलेत पिंक आणि ते साईडने लावतोय. पण छान वाटतंय, तुम्ही बघू शकता इथल्या इथेच आहे ना, तुम्ही बघू शकताय. बघा हे प्लेन आहे असं, it's a girl असं. आणि जेव्हा त्याला बनवलं पूजाडी असं धर साईडला, मी दोन्ही एकसाथ एका फ्रेममध्ये दाखवते. हां हे बघा, हे विदाऊट पिंक आणि विदाऊट ब्ल्यू, आणि हे छान वाटतंय. ही पूजाडी तुझी आयडिया होती है ना, छान वाटतंय, मस्त वाटतंय ते.
ॲक्च्युली लेस लावायचा विचार होता, पण लेस आहे ना म्हणजे हे कसे लाईट कलर आहेत आणि लेस थोडी डार्क वाटते ना, मग म्हटलं ह्याचंच करूया असं.
हां हां, नाही छान वाटतंय, खूप छान वाटतंय. बघ ना बिचारा किती जिजू पण एक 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 त्याला कट करून देतात, आणि इथे मामा असं मस्त एक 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 करून लावून घेतोय.
मी फक्त आयडिया घेऊन बाजूला बसले शांत.
काय नाही, आपलं तेच काम असतं पूजाडी, आराम करायचा, आराम.
येस,
तरी अर्ध बऱ्यापैकी केलंच असशील ना ग तू, मग झाला ना.
मेन ते हेच अगं, ते हे असं वाटतं ह्याला मी ॲक्च्युली ह्याला मी ते पेपर नाही वाजवले, ह्याला मी कार्ड, हां कारण हे कसं आपण लावणार आहे ना, पण हे
त्याला मेहनत जास्त आहे.
आणि ह्याचा उपयोग करा, ह्याचा उपयोग फटाफट काम होतात.
कशाचा उपयोग करा?
फेविस्टिकचा.
हा, पटापट काम होतील ना फेविकॉल ऐवजी.
नो झिकझिक नो चिकचिक.
पप्पा काय बोलत नाहीत. <laughs>
बाळाचे पप्पा काय काय कामामध्ये आहेत.
कामामध्ये. कामामध्ये.
बाळाचे पप्पा जाम असे मन लावून काम करतायत.
मजा येत असेल ना ग, मजा येत असेल ना ग त्यांना.
बाळाला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतायत. हा, <laughs> बाळाला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न चालू आहे.
करा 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 करा. हे वाले काय आहेत
हे रिलेटिव्सचे.
सर्व? हे पण घरच्या घरीच केलेलं आहे. आणि हे विकतचं घेण्यापेक्षा हे सुद्धा सेम आपण जुगाड है ना.
इंडियन जुगाड, जो प्रिंट मारून आणायचा, सर्कलमध्ये कापायचं, सिम्पल.
हां,
मागे स्टिक करण्यासाठी तुम्ही सेफ्टी पिन
मास्किन टेप
Masking tape
आणि मास्किंग
लावले.
and pin.
tape use करू शकता.
हां
जे प्रॉपर हे झालंय, लॉक झालंय, सो हे पडणार पण नाही.
हां, हे सेम मी माझ्या बेबी शॉवरच्या वेळेला पण असंच केलेलं.
आणि येस, ही आयडिया मला ॲक्च्युली अक्षुनेच दिली आणि मी तीच फॉलो करते.
हां, कारण एवढं सर्व इझिली मिळत नाही आणि आपल्याकडे आजोबा, आमची फॅमिली मोठी असल्यामुळे
9 9 10 10 आजोबाच आहेत नुसते.
तर आम्हाला सर्वांना द्यावं लागणार. त्याच्यामुळे आम्ही ऑनलाईन काहीच मागवलं नाही. आम्ही हे घरच्या घरी सर्व मामा, आजी, आजोबा, आत्या, दीदी काय काय तुम्ही बघू शकता. हे सर्व अशा प्रिंट काढून आणायच्या आणि सेम हे असं चिटकून द्यायचं प्रिंट आणि त्याला नंतर ही मास्किन टेपने ही सेलो टेप लावलेली आहे, जे तुम्ही इझिली असं. येस दादा. <laughs> आता सध्या मम्मी आहे, पप्पा आहे आणि मामा आहे आणि बाळाची मावशी इथे व्लॉग बनवते. बाळाच्या मावशीचं आहे की नाही इथे?
बाळाच्या मावशीचं पण आहे.
मावशी येते.
येस येस, मावशीचं पण आहे.
कटर द्या भाऊजी.
अरे येस, मावशी मावशी इथे.
आमच्या दीदीचं पण आहे, पण आमची दीदी कुठे गेली काय माहिती.
सगळं हरवलंय घरी.
हा का, विहा दीदीचं भलं आहे.
आमची दीदी पण आहे, दीदी.
<laughs> विहा दीदीसाठी सुद्धा आणलेलं आहे.
येस येस, हे आमची छोट्याशा दीदीसाठी.
तर बघा छोट्याशा दीदीसाठी. हा, विहा आता लवकरच दीदी बनणार आहे त्याच्यासाठी. तर बघा, जे कोणी आता बेबी शॉवरचं प्लॅनिंग वगैरे करत असतील, कोणाच्या घरी असे असतील, तर तुम्ही देखील असे आयडियाज त्यांना देऊ शकता. त्याच्यासाठीच मी हा ब्लॉग बनवला आहे. तर तुम्ही देखील असं घरातल्या घरात आहे ना माहीत दीदी, जास्त काही एवढं पण खर्च नाही, काही नाही.
येस, खर्च न करता आणि एक अशी आठवण राहून जाते की आपण बेबीसाठी करताना.
आणि सर्वच असं विकतचं कशाला ना, बऱ्यापैकी जेवढं होईल तेवढं आपण असं केलंय तेवढं त्यात पण एक मजा येते ना.
येस, हां, त्यात पण खूप मजा येते ॲक्च्युली.
जेव्हा हे माझं बाळ बघेल, माझ्या दीदीचं बाळ बघणार आहे, येणार आहे, तेव्हा ते बघेलच ना की मम्मी पप्पांनी काय काय केलं माझ्यासाठी.
काय काय केलं. आणि हे करण्यात खूप मजा पण येते. विकत सगळं आणण्यापेक्षा हे असं एक म्हणजे आपण करताना कसं छान आपली स्माईल कंटिन्यू राहते ते करताना, सो मजा येते.
मजा येते ना. पूजाडी वेट करते ना कधी संडे येतोय कधी आहे ना.
येस.
आज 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 रात्री पूजाडीची मेहंदी देखील आहे. आज बाळासाठी मेहंदी, बेबी शॉवरसाठी मेहंदीचा कार्यक्रम देखील आहे. तोपर्यंत आता हे चालू आहे, बघूया जे काय असेल अजून पुढे पुढे ते मी ह्या व्हिडिओमध्ये हे करेन आणि नंतर प्रॉपर बेबी शॉवरचा व्लॉग मी वेगळा बनवणार आहे त्या दिवशी हॉलवरती. आतापर्यंत एवढंच, आतासाठी एवढंच.
त्यांनी चांगलं
असं असं बघा, म्हणजे मग तो वाला ह्याला लाव.
थोडंसं प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस म्हणता येणार नाही, काय काय प्रिपरेशन करायचं ते आम्ही ठरवलं आणि लगेच आम्ही आता उद्याच्या प्रिपरेशनसाठी बसलोय. अंकल
अंकल.
उद्या काय आहे?
ओटी भरणी.
आणि मग काय तुम्ही काय प्लॅन बी
कोणाची अंकल ओटी भरणी कोणाची?
पोरीची.
हा, मग तुम्ही कोणता डान्स करणार? इकडे ना पुढे या व्हिडिओ मध्ये या. हा, सांगा.
आजी तू.
आजी तू.
हा.
बाबा मी होणार आहे.
आजा मी.
हा. तर आता आमचं प्रिपरेशन चालू आहे.
कमी
इथे स्वतः बाळाचे पप्पा, बाळाची मम्मी, आम्ही मावशी, आजी, आम्ही सगळे बसलोय.
कमी पाहिजे.
तर बघू आता, कारण उद्या सर्व घाईघाई होईल म्हणून आम्ही ऍडव्हान्स मध्ये सर्व करून ठेवतोय.
तेवढी नाही.
एवढीच आहे.
रबर असतो ना, रबर फिरवायचा तिथं.
जीजू, हे खालनं टाका.
इलेस्टिक. ए पप्पे, इलेस्टिक जसं बांधलं ना तर सगळं ते पॅक होणार.
हे वाला इकडनं खालनं जरा हे खालनं टाका त्याच्या आणि तो असं वरती घ्या इकडं.
इकडे घे.
हा, हे असे कटोरी मध्ये पण पॅक हे छान केलेत, हे वाले छान केलेत.
तो काढा ना.
हे सर्व केलेत ना पॅक?
दोन्ही घेतले.
दोन्ही घ्यायला लागणार.
झाले ना?
हा छोटा आहे तसा हा लागेल.
अजून एक दोन राहिले.
अजून घ्यायला लागेल त्या साईडला दीदी.
अच्छा. हे एवढं सर्व आंटी तू घरी केलंस?
हे सगळं घरी केलं.
हा, करंजी वगैरे.
मग वरती नाही तरी पण
ते बघ तिथे आहे.
पूर्ण वरती नाही आणणार का?
एक असा आणि एक असा पपई.
आणि याच्यामध्ये हे ना खाऊ.
एक असा आडवा एक टाक आणि खूप टाक.
मग काम करूया, हे कापूया का इथून?
त्याला बसेल का बघ.
बसेल.
काम खालून चिकटपट्टी लावायची.
हा, तसंही करू शकतो.
दिसला पाहिजे बस.
नाही, इथे असं एवढं इथे पट्ट्या लावला तरी बस आहे.
थांब दीदी, इकडे दे बघू. इथे अशी गाठ मारली तर मारू का?
मारू तरी पण इथे चिकटपट्ट्या लावायला.
चिकटपट्टी
लावावंच लागेल.
आणि हे अनबॅलन्स होणार आंटी, खाली ठेवता नाही येणार तू गाठ मारल्यावर.
नाही, एवढी गाठ नाही मोठी मार.
ह्यामध्ये सर्व बिस्किट्स आहेत ना, आणि त्यामध्ये सर्व चटरपटर आणि ह्यामध्ये सर्व फराळ.
जाऊ दे ना, असं केलं नाही, असं केलं की झालं.
परी.
परी, तू आता आले तेवढं सगळं झाल्यावर.
अण्णा, उद्या डान्स करणार की नाही?
Yes yes.
हा हा, डान्स करायचे उद्या काय?
आज संध्याकाळी मग ते प्रॅक्टिसला हे करायला पाहिजे.
परी, तू डान्स करणार बाळा?
थांब, मी जरा तिकडे जाऊ का?
ये.
परीने डान्स केला की आपला डान्स सगळा असा
अभि.
है ना, लोक परीला बघतील ना सर्व.
ते एक राहिलं हो, आठवणीने.
काय नाही, परी आहे ना नेमकं मेन टायमिंगला पत्ता करते सगळं.
डान्स पार्टनर पाहिजे.
हे बघ.
जाऊ दे खाली.
तो पहिला बरोबर होता मोठा.
ढील दे, ढील दे दे रे भैया.
हा ना, तसंच फील होतंय.
हे कारण ठेवल्यानंतर थोडा वेळ राहिलं पाहिजे का, नाहीतर ते असं मग असं जरा जरी हात लागला वगैरे तर ते आपण एवढं मांडून ठेवतो तर विस्कटेल ना, म्हणून हे ह्याच्याने कसं पॅक केलं की ते व्यवस्थित राहील.
असं जरा घे.
आणि दिसताना पण दिसेल.
असं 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 खालनं घे.
नाही आता है ना. परी बिस्किट नाही ना घेणार तू कोणतं? हा नक्की ना? हा परी नक्की ना?
आणि चॉकलेट कुठे आहे दीदी?
ते तर फ्रीजमध्ये.
त्या कशात पॅक करायच्या?
मला असं वाटतं चॉकलेटचा पण हे असं वालच असू दे.
एक ताट.
हा.
है ना, ताट पर्क वगैरे.
ते मार्शमेलो असतात ना असे छोटे छोटे, असे दे.
हा.
ते वाटायला हे घेतले तर.
नको असे.
हे
हे पण चालतील
ते
घेतलं का?
हे.
घेतलेले पण ते ठेवूया.
पर्क मन
हे पर्क मंच हे वाटायला घेऊया.
हा, मग हे पण घ्या, मिल्की बार वगैरे.
हे
ते 10-10 वाले आहेत.
हे नाही पण ठीक राहू दे.
ही नाही, ही किती वाले आहे?
हे असे स्टिक घेतले ना हे, आणि मग तू स्पंज घ्यायचा, मग हे पाठीमागे ना ह्याच्या असं लावलंच ना तू, एक एक ती काडी लावलीस ना जस्ट सेलो टेपने किंवा काय, त्या स्पंजवरती असे डिरेक्टली,
चिकटपट्टी लावून
टाकायचे.
हां मग हे पूर्ण तुझे चॉकलेट्स असे स्टँडिंगमध्ये दिसणार असं तुला.
पण मग स्पंज स्पंज आहे काय?
ते पण ऑनलाईन बघायला पाहिजे मिळेल की नाही.
तू लगेच मिळेल काय? लगेच थोडं येणार आहे.
ते काय लगेच येतं पण.
Blinkit,
अवेलेबल असेल तर.
Blinkit, Blinkit. इधर चॉकलेट देखने का नहीं, मम्मी मारेगी.
परी अभ्यास करू नये गाण्यांचा.
त्या किती आहेत?
लावले तर छान दिसतील.
बाळाची शॉपिंग
बापरे.
काय काय कसं वाटतंय छोटे छोटे कपडे बघून?
कधी कधी ते बाळ घालणार आहे असं झालंय मला त्याचे कपडे बघून.
हा
असं ते बाळाला जेव्हा घालणार ना तेव्हा असं मनाला जे सुख भेटणार आहे की हा.
बाळाची शॉपिंग है ना.
आणि इतके क्यूट क्यूट आहेत.
बाळाच्या मम्मीने मस्त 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 शॉपिंग केलेली आहे बाळासाठी.
असे सिम्पल म्हटलं गरमी असणार आहे, गरमीच्या दिवसात जरा म्हटलं
बापरे सोंदी बघ बघ किती प्लॅनिंग, वाच व्हायला गरमीचा व्हायला म्हणून कॉटनचे कपडे.
म्हटलं तो पण कम्फर्टेबल असावा म्हणून असे जरा व्हाईट मध्ये घेतले जेणेकरून असं गरम नाही होणार, बाळ पण मस्त राहील.
इकडे पण आहेत येल्लो येल्लो टोपडी.
हा, या टोपड्या मस्त पैकी.
छान छान.
छान आहे छान आहे. ते लंगोट आहेत ना,
हा, हे लंगोट आहे.
शूज ड्राय शीट सर्व घेतले ना, हे पण छान आहे.
हा, येस, हे सॉफ्ट मटेरियल मध्ये.
ब्ल्यू ब्ल्यू
Pink pink.
माझ्या वेळी मी सर्व मोस्टली माझं पिंक होतं, ते माझं युनिकॉर्नचं वगैरे. दादोल तिने आधीच ठरवलं वाटतं हिचं पिंक आहे. <laughs>
तर त्यांनी निवडलेला आहे डावीकडचा. चला तर मग केक कट करूया आणि बघूया त्याच्यामध्ये काय दडलंय. टाळ्या टाळ्या टाळ्या.
बाबा एक कविता सादर करणार आहेत, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हॅलो.